तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बांधकाम कामगार योजना, तर आता तुम्हाला 10 वस्तू इथं मिळणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीकृत उमेदवारांना जे की इथं kit इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत 10 वस्तू इथं मिळणार आहे. तर इथं जे काही शासनाने इथं मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. तर त्याचा जो काही gr आहे, gr सुद्धा आपल्याला आपल्या इकडे आलेले आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या 10 वस्तू बांधकाम कामगारांना आता मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता मोफत अत्यावश्यक वस्तूचा संच 10 वस्तू तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. सर्वात मोठा बदल त्याचप्रमाणे इथे gr सुद्धा आलेला आहे. तर इथं सर्वप्रथम 10 वस्तू यामध्ये कोणकोणत्या मिळणार आहे तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बनणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. ज्यांना कोणाला भांड्याचा संच मिळाला जर नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे आता नवीन नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, नवीन नोंदणी करताना कोणत्या चुका करायची नाही व तुम्हीसुद्धा कशा प्रकारे या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला आवश्यक kit या योजनेच्या अंतर्गत आता दिले जाणार आहे, जे की बांधकाम कामगाराची ज्यांनी नोंदणी केलेली आहे. ज्यांना कोणाला नोंदणी करायची असेल तर ते अगदी 1 रुपयामध्ये घरबसल्या तुम्ही तुमची नोंदणी इथं करू शकता. त्याचप्रमाणे योजनेच्या अटी काय आहेत, त्याचप्रमाणे तुम्ही कशा प्रकारे या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर येथे आल्यानंतर जे की इथं किटची तुम्हाला यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर सर्वप्रथम यामध्ये जे की तुम्हाला 10 वस्तू मिळणार आहे. तर पहिले जे यामध्ये पत्र्याची पेटी जी काही तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे प्लास्टिकची चटई मिळणार आहे. धान्य साठवणूक करण्यासाठी कोटी तुम्हाला मिळणार आहे, जे की क्षमता 25 किलोची असेल. तर पहिले सर्वप्रथम तुम्हाला पत्र्याची पेटी मिळणार आहे, प्लास्टिकची चटई, पहिलं पत्र्याची पेटी आणि दुसरं प्लास्टिकची चटई. त्यानंतर धान्य साठवून ठेवण्यासाठी एक कोटी मिळणार आहे, जे की त्यामध्ये 25 किलो तुमचं क्षमतेचं राहील. तर त्यामध्ये त्यानंतर इथं तुम्हाला धान्य साठवणं कोटी क्षमता 25 किलो, तर दुसरीसुद्धा एक कोटी मिळणार आहे. तर त्यामध्ये 22 किलोची क्षमता धान्य साठवणुकीसाठी तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर बेडशीटसुद्धा या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे तुम्हाला. पाचवं ज्यामध्ये बेडशीट. त्यानंतर इथं 6 नंबरचा जो काही ऑप्शन आहे यामध्ये चादरसुद्धा तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. त्यानंतर चादर झाल्यानंतर ब्लँकेट एक मिळणार आहे यामध्ये 7 नंबरला. त्यानंतर साखर ठेवण्यासाठी डब्बा, तर 1 किलोवाला डब्बा म्हणजे जे की 1 किलो साखर त्यामध्ये बसेल, तर तसा एक डब्बा तुम्हाला एक साखरेचा इथं मिळणार आहे. त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठी एक डब्बा जे की 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो त्यामध्ये साठवणूक केल्या जाईल अशा क्षमतेचा एक डब्बा तुम्हाला इथं मिळणार आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला वॉटर फ्युलर म्हणजे एक वॉटर जे काही फिल्टर आहे ते तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर यामध्ये पत्र्याची पेटी सर्वात पहिले आपण चेक करून घ्यायचं. पत्र्याची पेटी एक मिळणार आहे, प्लास्टिकची एक चटई मिळणार आहे, धान्य साठवण ठेवण्यासाठी एक कोठी मिळणार आहे 25 किलो वाली, त्यामध्ये 25 किलो तुम्ही क्षमता कॅपॅसिटी राहील. तर धान्य साठवणुकीसाठी 4 नंबरचं जे आहे त्यामध्ये क्षमता 22 किलो बसणार आहे त्यामध्ये धान्य. त्यानंतर इथं बेडशीट एक मिळणार आहे, 6 नंबरला एक चादर मिळणार आहे, 7 नंबरला एक ब्लँकेट मिळणार आहे, 8 नंबरला साखर ठेवण्यासाठी एक डब्बाला मिळणार आहे जे की क्षमता 1 किलोवाला आहे. त्यानंतर इथं चहा पावडर ठेवण्यासाठी एक डब्बा मिळणार आहे जे की क्षमता 500 ग्राम असेल म्हणजे अर्धा किलो. त्यानंतर वॉटर प्युरिफायर इथं तुम्हाला मिळणार आहे जे की 18 लिटरवाला, तर ते एक तुम्हाला मिळणार आहे. तर याचा जो काही gr आहे, gr सुद्धा इथं निघालेला आहेत. तर ज्यांना कोणाला आता यासाठी अर्ज करायचा असेल जे की अत्यावश्यक किटसाठी, जे की तुम्हाला इथं लगेच अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला 4 ते 5 दिवसात ही जी kit आहे ती तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्याला कोणाला अर्ज करायचा असेल तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच कॉल करा. अधिक माहितीसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचप्रमाणे याचा जो काही तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. तर यामध्ये जे की तुम्हाला किट्स जे आहे म्हणजे तुम्हाला कोणकोणते संच इथं 10 वस्तूचा मिळालेला आहे. साखरेचा डब्बा, त्याचप्रमाणे चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा, चटई, प्लास्टिकची चटई, त्याचप्रमाणे पत्र्याची पेटी, तर अशा विविध योजना आहेत. तर बांधकाम विभागाच्या जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या चॅनल अपडेट मिळेल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.